नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लाडकी बहीण योजना आम्ही सत्तेत आल्यावर बंद करू, असं वक्तव्य करणाऱ्या काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक झाली आहे. आज सांगलीत शिवसेनेने थेट काँग्रेस कमिटी समोरच काँग्रेस नेते राहुल गांधी व आमदार सुनील केदार यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध केला. तसेच संतप्त शिवसैनिकांनी आंदोलनस्थळी आणलेला डिजिटल फलक लाथा मारून फाडला. यावेळी काँग्रेस कमिटी समोरच काँग्रेस विरोधी तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे शहर जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, मिरज शहर प्रमुख करणसिंह राजपूत, महिला आघाडीच्या सुनीता मोरे, पायल पाटील, आकाश माने, संदीप ताटे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे या काँग्रेसचा करायचं काय? अरे या काँग्रेसचा करायचं काय? राहुल गांधींचा, राहुल गांधींचा, सुनील केदारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
देशाच्या विकास विरोधी असलेल्या काँग्रेसचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी सांगली जिल्हा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं सुनील केदार या आमदारांनी लाडक्या बहिणीसाठी निर्माण झालेली जी योजना आहे त्याच्या विरोधात आम्ही बंद करू असं केलेल्या वक्तव्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही जोडे मारो आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदयांनी, महायुती सरकारने या राज्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी निर्माण केलेली योजना व ती थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचवली, याच्या सारखं चांगलं काम आतापर्यंत ह्या काँग्रेसमध्ये कोणालाही करता आलं नाही. खऱ्या अर्थानं बहिणीला फक्त म्हणून चालणार नाही लाडकी, त्याच्या आयुष्यातली भागवली पाहिजे थोडीशी कडकी, म्हणून एक विकास योजनेची उघडली खिडकी, त्याच्यावर पण वक्तव्य करायला लागली ही काँग्रेसवाली खिडकी. परंतु आजची महाराष्ट्रातली झालेली परिस्थिती बघून यांच्या छातीत भरल्या धडकी आणि ही योजना बंद होणार नाही, अविरत चालणार ही विकास योजनेची खिडकी, या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.